धुळे येथील पोतदार इंटरनॅशनल विद्यालयात आयोजित विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे वार्षिक चित्रकला प्रदर्शन आर्ट शेप्स the future मोठ्या उत्साहात पार पडले. पोतदार इंटरनॅशनल विद्यालयात भव्य चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन. धुळे येथील पोतदार इंटरनॅशनल विद्यालयात दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे वार्षिक चित्रकला प्रदर्शन आर्ट शेप्स the future मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून Shri Avinash Sonawane, school of arts Dhule व कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सौ वैशाली जामखेडकर, पोतदार इंटरनॅशनल नेटवर्कमधील आर्ट प्रमुख, नाशिक यांची उपस्थिती लाभली. अतिथींचे शाल व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. माननीय प्राचार्य भूषण उपासनी व उपप्राचार्या राखी अग्रवाल यांनी केले. या चित्रकला प्रदर्शनात विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपल्या चित्रकलेतील कौशल्यांचे एकापेक्षा एक सरस चित्र, रंगसंगती यांच्या माध्यमातून विविध कलाकृतींचे उत्तम प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. या प्रदर्शनाला पालक शिक्षक संघाचे सदस्य व पालकांनी देखील लक्षणीय उपस्थिती दिली. तसेच विद्यार्थ्यांनी ज्या अप्रतिम सुंदर कलेचे प्रदर्शन केले त्याबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव सर्व स्तरातून करण्यात आला. या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना कलेची गोडी निर्माण तर व्हावीच, पण भविष्यातही या कलेचा उपयोग विविध क्षेत्रात यशस्वीपणे करता यावा हा होता. सदर चित्रकला प्रदर्शन आदरणीय प्राचार्य भूषण उपासनी, उपप्राचार्या राखी अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी श्री योगेश रामराजे व लितिशा चौधरी या कला शिक्षकांचे अमूल्य योगदान लाभले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम समन्वयक श्री जितेंद्र पिंगळकर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही सहकार्य लाभले.